पंढरीत किल्ला स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ संपन्न. गेली 7 वर्षापासून अक्षय देशपांडे मित्र परिवाराचा स्तुत्य उपक्रम. पंढरपूर प्रतिनिधी. समाजसेवा हीच ईश्वर सेवा या संकल्पनेवर सातत्यपूर्ण पद्धतीने काम करणारे पंढरपुरातील नामांकित डॉक्टर अक्षय देशपांडे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या किल्ला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे बक्षीस वितरण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाला. अक्षय देशपांडे मित्र परिवाराच्या वतीने सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून विविध सामाजिक व लोकोपयोगी विविध उपक्रम आयोजित करण्यात येतात. त्यानुसार मुलांमध्ये आपल्या दैदिप्यमान इतिहासाची जाणीव निर्माण होण्याच्या दृष्टीने दिवाळीमध्ये भव्य किल्ला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार पर्यवेक्षकांनी साधारणपणे 150 किल्ल्यांचे अवलोकन करून त्यामधील उत्कृष्ट अशा 12 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. सदर बक्षीस विजेते विद्यार्थ्यांचे सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच सर्व विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. सदरील उपक्रम हा 7 वर्षे झाले राबवण्यात येत आहे व त्यास सहभागी विद्यार्थ्यांचा मोठा उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत आहे. सदर कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट संदीप कागदे यांनी अक्षय देशपांडे मित्र परिवाराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात व गरजू लोकांना मदतीसाठी तत्पर असलेली व्यक्ती म्हणजे अक्षय देशपांडे होय, असे मनोगत व्यक्त केले. तसेच पंढरपूर मंगळवेढाचे आमदार समाधान आवताडे यांनी अक्षय देशपांडे परिवाराच्या वतीने सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा जपण्याच्या दृष्टीने केलेले कार्य हे गौरवास्पद आहे, असे मनोगत व्यक्त केले. तसेच त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रथम पारितोषिक श्रेया डांगे, संकल्प ग्रुप सोहम पेटकर, द्वितीय पारितोषिक श्वेता घाडगे, वरद बडवे, मोरया ग्रुप, तृतीय पारितोषिक ऐश्वर्या कुलकर्णी, शिवप्रेमी ग्रुप, चिन्मय देशपांडे व बोरखेडकर वेदांत, उत्तेजनार्थ सुनीती कटप, गौरव गवळी, पारस परदेशी यांना देण्यात आले. सदर कार्यक्रमास विठ्ठल सहकारी साखर कारखाना संचालक दिनकर दाजी चव्हाण, पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक श्री रा. पा. कटेकर, माजी नगरसेवक सुनील डोंबे, ॲडव्होकेट संदीप कागदे, गणेश देवडीकर, गणेश लंके, ओंकार कुलकर्णी, महेश काळे, माऊली डांगे, श्रीराम बडवे इत्यादी उपस्थित होते व सदर कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.